सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
Nashik महानगरपालिका nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
मूर्तिजापूरात रेल्वे थांबा करिता सत्ताधारी भाजप आमदारावर आंदोलनाची वेळ. सत्ताधारी आमदारानेच शासनाविरुद्ध थोटावला दंड. उन्हाळ्याचे चटके चांगलेच जाणवत असताना मूर्तिजापूर रेल्वे स्थानकावर विविध गाड्यांचा थांबा मिळावा याकरिता चक्क सत्ताधारी आमदार हरीश पिंपळे व भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष रितेश स बाजकर यांच्या पुढाकाराने येत्या दोन एप्रिल रोजी रेल रोको आंदोलनाचा इशारा देण्यात आल्याने सत्ताधारी भाजप आमदारावरच आंदोलनाची वेळ आल्याने राजकीय वर्तुळात चांगली चर्चा दापली आहे. मूर्तिजापूर रेल्वे स्थानकावरून नितत्याने मुंबई, पुणे, नागपूर, अहमदाबाद, सुरत आदी ठिकाणी जाणाऱ्या व येणाऱ्या प्रवाशांची वर्दळ कायम असते. तर या स्थानकावरून वाशिम, कारंजा, दारव्हा, दर्यापूर, अंजनगाव, अचलपूरसह आजूबाजूच्या ग्रामीण भागातील प्रवासी येथूनच आपल्या प्रवासाला सुरुवात करतात. मात्र स्वातंत्र्य काळापासूनच्या गाड्यांचे थांबे या स्थानकावर देण्यात आले. त्यात कुठलाही तुर्तास बदल न होत असल्याने येत्या दोन एप्रिल रोजी भाजपाचे आमदार हरीश पिंपळे व भाजपाचे मूर्तिजापूर शहराध्यक्ष रितेश स बाजकर यांच्या पुढाकाराने भारतीय जनता पार्टीच्या वतीने मूर्तिजापूर रेल्वे स्थानकावर या पाच गाड्यांचा थांबा मिळावा याकरिता सकाळी दहा वाजता रेल रोको आंदोलन करणार असल्याचा इशारा एका निवेदनाद्वारे रेल्वे प्रशासनास देण्यात आलाय. मात्र केंद्रात व राज्यात भाजपाची सत्ता असताना देखील सत्ताधारी पक्षाच्या आमदारावर आंदोलन करण्याची वेळ आल्याने राजकीय वर्तुळात व शहरात विविध चर्चेला उधाण आले. आमदार हरीश पिंपळे हे विधिमंडळात प्रश्न मांडताना आक्रमक असतात, याकरिता प्रसिद्ध असताना आता चक्क सत्ताधारी आमदारानेच शासनाविरुद्ध तोटा थोटाविला दंड अशा विविध चर्चा शहरात रंगताना दिसत आहे. तर येणाऱ्या दोन एप्रिल रोजी देण्यात आलेल्या रेल रोकोबाबत रेल्वे प्रशासन ही सज्ज झाले असून रेल्वे प्रशासनाच्या वतीने हालचालीला वेग आल्याचं समजले जाते.
यात्रेकरी त्यांच्यासोबत जाणून घेणार आहोत या आंदोलनाबाबत त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत, आपण ते सुद्धा जाणून घेणार आहोत. अ, काय सांगाल अ, दादा?
अ, मी कवळा जागीर इथं, तालुका मूर्तिजापूर. माझं नाव विजय श्रीपत पंडित. माझं छोटंसं गाव आहे इथं अ, कवळा जागीर. आम्ही इथं ट्रेनमध्ये कमा गुजरात जातो किंवा मुंबईला जातो, त्याच्यामुळे काही तकलीफ होते, काही टायमिंग यांना करावं असं मी आमच्या पिंपळे साहेब.
आता मला सांगा की हा जे आंदोलन करण्यात येत आहे आमदार हरीश पिंपळे यांच्याकडून, पण अ, सत्ताधारी आमदारांकडूनच आंदोलन करण्यात येत आहे, हे कितपत योग्य आहे?
आता कसं आहे, योग्य तर व्हायला पाहिजे, कारण सत्ता त्यांची जिथं गव्हर्नमेंट डिपार्टमेंट सत्ता आहे, इथं सत्ता आहे, सगळे असल्यामुळे असं व्हायला नाही पाहिजे. पण याने काही यांना प्रयत्न करा, गव्हर्नमेंटची एक माझी इच्छा आहे की गव्हर्नमेंटने यांना काही लक्ष द्यायला पाहिजे बा. आमची अशी नागरिक म्हणून मी असं सांगतो की गव्हर्नमेंटने लक्ष देऊन नागरिकांना तकलीफ नाही व्हायला पाहिजे, असं माझी विनंती आहे.
Jagar Jansthan करिता कॅमेरामॅन अमय आगळेकर सह ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर, अकोला.
Nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात जीबीएस ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळवून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.